चारा खाणारी गव्हाण घेताना तुम्ही चांगली स्पेस द्यायची, कारण हे स्पेस दिले म्हणजे इकडची म्हशी तिकडं जाणार आणि तिकडची म्हशी इकडे येणार. साधारणपणे काय होतं, आपण छोटी गव्हाण करून घेतो, छोटी गव्हाण करून घेतली का मग तिकडं पलीकडच्या म्हशी या म्हशींपेक्षा शिंग गुंतून घेता, म्हणजे आपल्याला ते नाही करायचं.
हा, भांडण वगैरे.
म्हणजे स्टार्टिंगलाच आपली गव्हाण मोठी घ्यायचं, कारण एकदा बांधली तर तोडता येत नाही. म्हणजे स- पहिलेच चांगली करून घ्यायची गव्हाणची सुविधा, पहिले चांगली करायची. आणि बसायची सुविधा चांगली असली पाहिजे, म्हणजे दु- दुधात वाढ होईल तुमचा, मस्टडीचे प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. आणि मागे चांगली स्पेस द्यायची, म्हणजे म्हशींचे पिल्ल पण त्याच्यात ऍडजस्ट होता. म्हणजे
सर तुम्ही म्हणले की मस्टडीचा प्रॉब्लेम नाही, तर मग या म्हैस पालनात मस्टडीचं प्रमाण कसं आहे सर?
हम्म. म्हशीच्या पालनात मस्टडीचं प्रमाण फार म्हणजे गायींपेक्षा फार कमी आहे. म्हणजे गायांना जर कधी अगर शंभर पेक्षा पन्नास टक्के मस्टडीज होती आणि म्हशींना शंभर पेक्षा नव्वद टक्के मस्टडीज नाही होत.
हम्म.
फक्त दहा टक्के जे म्हशी आहेत ते कदाचित मिल्क फिवर आले हे, मग ते त्यावेळेस त्यांचं मस्टडीचं शक्यता.
हम्म.